थोड्या दिवसात पंचगंगा नदी गटारगंगा होणार आहे. सर्वांची साथ अशीच मिळून दे. सगळ्यांनी फुलं, पिशव्या, बाटल्या अशाच नदीत टाका, तुम्हाला पुण्य मिळणार आहे. आत्ताच पिशवी एक जण टाकून गेला बघा ही, एक नंबर पुण्यवान, पुण्य मिळणार आहे. असं नदीत टाकत जावा. आणि गटारगंगा झाला की बोंबला काय असं टाकत जावा. काय मिळेल ते नदीत टाकायचं, सुट्टी द्याय ना बघा. कुणाच्या बाची आहे नदी, कुणाच्या बाची नदी आहे, सगळं आणायचं ते नदीतच टाकायचं, सुट्टी द्याय नाही. हा, आणि म्हणायचं काय आमची नदी घाण, तुमचा बा येणार हो इथं काढायला. हा, टाका की नदीत टाका, पुण्य मिळणार आहे तुम्हाला सगळं नदीत टाकून. कधी सुधारणार आहेत कोणास पिशव्याने हे टाकून नदीत हा काय पुण्य मिळणार आहे असली कोणास एवढी गटरगंगा करून टाकते वर हराम करून एवढेच.
नदी दारूच्या बाटल्या
अहो काय आता हे औषध रानात मारणाऱ्या बाटल्या पण नदीत,
तर
नंतर प्यायला मेली पाहिजे तसं नदीचं पाणी प्यायला.
काय गटारे आहे का काय, कोंडाळा आहे का काय हो?
गटार हे करून टाकलं, गटार एवढं गटर सगळं नदीत टाकून हा
माझं मत काय आहे, वरच घ्यायचं सगळं.
सगळं तिथंच टाकू, ह्यात घाला,
हम्म
हा ते पिशवीतच घाला तिथं. हे बघा आता ही पिशवी टाकून गेलाय बघा, त्याला काय आता पुण्य मिळणार आहे. ही पिशवी, ही पिशवी आताच टाकून गेलेला आहे वरनं, काय याला पुण्य मिळणार आहे बघा.
हम्म रांड्यांचे पुण्य मिळेल.
हे ते अशा पिशव्या आणि हे नदीत टाकून काय मिळणार आहे?
हम्म
कुजलेली फुलं झाडाच नाही घाला या पिशव्या पिशव्या नदीत टाकून पुण्य मिळणार आहे.
किरण बघा
बघा किरण कुठं राहायला? गणेश नगरचा किरण बघा स्वतःहून आलेला आहे. खूप समाधान मिळालं मित्रा. अशीच प्रत्येकाची साथ मिळावी हीच इच्छा आहे. हे काय आमचं घर साफ कराय मी म्हणत नाही, आपली सर्वांची नदी पंचगंगा स्वच्छ राहा. बघा दोन ठिकाणी कचरा आम्ही साठवला आहे, भरपूर कचरा निघाला. एवढ्या भागातली साफसफाई झाली मंदिरपर्यंत, भरपूर एक नंबर समाधान मिळते. आमच्या
त्या नदीला बाटल्या पडल्या, देवांची फोटो पडल्यात, कागद पडल्यात. तुम्ही टाकताना जरासा विचार करा. असं जर करत राहिला तर गटारगंगा होणार आहे एक दिवस आणि नदी दारूचा अड्डा होऊन बसणार, लक्षात ठेवा.
नदी आपली स्वच्छ राहणार नाही अशानं. होय,
गावातल्या लोकांना विनंती आहे, बाहेरच्या लोकांना विनंती आहे, बाहेरच्या लोकांना तुम्ही घाण करून देऊ नका.
करून देऊ नका स्वच्छ.
हा, स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा.
कोण दिसल त्याला बडवा काठीन धरून.
हा, काठीनं बडवा, ग्रामपंचायतला तसं कळवा, आम्हाला सांगा कोण जर इथे काय करत असेल तर.
तर सर्वांनी मिळून स्वच्छता राखूया.
कारण या असं, कारण आता तुम्ही सगळा स्वच्छ परिसर जर बघितला तर आम्ही जवळजवळ दोन तास Vijay Mardane आणि एक जण मुलगा होता, आम्ही तिघांनी मिळून सगळं स्वच्छ केले परिसर सगळा.
गणेश
तेव्हा ही स्वच्छता ठेवा.
नदीवर फोटो ठेवून मित्रांनो, चला बघा हे फोटो. हे असं नदीवर सोडायचं असलं तर गणेश बिनमुलं आम्हाला मित्रांना साथ दिली साफसफाईसाठी. पंचगंगा नदी स्वच्छ राहावी हीच इच्छा आहे, दुसरं काय नाही. Okay, thank you. त्यात औषधा बाटल्या, देवाचं फोटो, काय ह्यात आता नदीत काय टाकायचं राहिले, सगळं टाकतात. फक्त सोनं टाकायचं तेवढं राहिले माणसं. सोनं तेवढं टाकत नाही, सोना चांदी सोनं चांदी तेवढं टाकत नाहीत. नाही साथ द्यायला असतात मित्रांनो कायम यांच्या मित्रांनी. हे बघा आज एवढे कचरा निघलेला आहे, तरी सर्वांनी लक्ष ठेवावे.
पिटवलेलं परवा दिवशी भिजलं काय ते कडवं.
आपली स्वच्छ सुंदर नदी राहावी हीच इच्छा आहे.
ते काय झालं माहिती का, त्यात पाण्याच्या पिशवी असल्यामुळे, बाटली असल्यामुळे ते पडलेलं.
हे बघा साहेब, आता हे टाकले वाळले की पेटवून द्या. अर्ध्या तासात मंदिरपर्यंत परिसर स्वच्छ केला. किती वेळ लागतोय? तिथे एक ढीग झाला आणि इथे एक ढीग झाला. एवढा कचरा आज निघाला आहे नदीवरतून. असे आणि पाच सहा जणांची साथ मिळाली बास, लय जणांची साथ लागत नाही साफसफाई कराय. तर प्रत्येकानं जरा काळजी घेऊन नदीमध्ये कचरा टाकू नये. आपली स्वच्छ नदी राहावी हीच इच्छा आहे. धन्यवाद, thank you so much. पवित्र स्थान आहे हे. असा कचरा तुम्ही टाकायला कसं होणार रे? जरा तो सुधरा. गटारगंगा करून टाकल्याचा पाक नदीची. हे अशी काय मिळेल ते नदीत टाकायला कसं व्हायचं? तुम्ही पण एक दिवस पडा, मग चांगलं वाटेल. अक्षरशः वास मारतोय, वास येतोय, एवढी दुर्गंधी झाल्या. टाकू नका असा कचरा.